हो, त्यांची लकी तारीख त्यांचं 1, 10, 19 ह्या खूप महत्त्वाच्या तारखा आहेत, त्यांना खूप यश देतात.
अच्छा.
त्याच्यानंतर 4, 13, 22, 31, त्याच्यानंतर 7, 16, 25, 1चं आणि 7चं खूप जमतं.
ओके, ओके. अच्छा, अच्छा.
2, 11, 20, 29.
ओके.
फक्त 8, 17, 26 आणि 1चं तसं जमतं नाही असं नाही, पण खूप वेळा ना 8, 17, 26मध्ये खूप हळू जाण्याची वृत्ती असते, खूप म्हणजे सावकाश सावकाश सावकाश.
हं, हं. ओके. हं. हं.
तसं ते एकला परवडणारं नसतं, एकला ते आवडत नाही.
ओके. आणि मग शुभ दिवस कोणते एक वाल्यांसाठी?
हां, शुभ दिवस रविवार, सोमवार,
अच्छा. हं.
शुक्रवार हे शुभ दिवस.
हं.
साधारणपणे 2 तारखेने तारीख जर घ्यायचं असेल तर 3, 12, 21 चांगली आहे, 2, 11, 20, 29 पण चालेल, कळलं का नाही.
हं.
त्याच्यानंतर 5, 14, 23 चालेल, त्यानंतर 6, 15, 24 चालेल. ह्या तारखा घ्याव्या.
हो.
चांगला वार जर बघायला गेला ना तर यांना रविवार उत्तम ठरतो, बुधवार उत्तम ठरतो, गुरुवार उत्तम ठरतो आणि सोमवार. शनिवार, मंगळवार हे दोन्ही वार टाळावे. 3, 12, 21, 30, कळलं, आणि 9, 18, 27.
ओके. ओके. या त्याच्यासाठी खूप चांगला.
हो, शुभ तारखा. 8, 17, 26 या शुभ तारखा नाही. आणि त्यांचा जो वार आहे तो गुरुवार आणि सोमवार शुभवार.
ओके. अच्छा.
त्यांच्यासाठी शुभ तारखा 1, 10, 19, 28, कळलं का नाही, आणि 7, 16, 25, 5, 14, 23, आणि साधारणपणे ना 9, 18, 27 घ्यायला हरकत नाही, पण 9, 18, 27 जर घेतल्या तर त्याच्यामध्ये त्याने ना खूप थोडंसं काळजीपूर्वक म्हणजे त्या तारखेला काम कुठलं करायचं आहे, ते कोर्टाचं आहे का लग्न आहे, हा विचार करावा आणि नंतर मग ते तारीख घ्यावी.
ओ. हं, हं. हं.
हां, तारखेप्रमाणे वार घेतला तर आपण रविवार आणि सोमवार चांगला आहे.
अच्छा, अच्छा.
शुभ तारखा बघायला गेलं तर 1, 10, 19, 28, 4, 13, 22, 31, 5, 14, 23, 6, 15, 24 आणि 9, 18, 27 या यांच्या शुभ तारखा.
अच्छा, म्हणजे
मित्रपरिवार यांचा खूप असतो ना, तर त्यामुळे सगळ्यांशी संबंध ठेवताना खूप मानसिक स्तरावर यांचे संबंध खूप चांगले असतात.
हं.
शुभवार बुधवार, सोमवार. शुभ तारखा म्हणजे त्यांच्या जवळपास रमणारी माणसं, कळलं का नाही, ह्यांचं वागणं मधाळ असतं, गोड बोलणं वगैरे असतं, त्यामुळे ना ह्यांचा मित्रपरिवार खूप असतो.
ओके.
आणि त्यामध्ये 2, 11, 20, 29, तसंच 5, 14, 23, त्यांच्या 6, 15, 24, तसंच 9, 18, 27 ह्या त्यांच्या शुभ तारखा आहे.
हं, हं. हं.
सोमवार आणि शुक्रवार हे यांचे महत्त्वाचे आणि शुभवार आहेत.
वार.
शुभ तारखा 1, 10, 19, 28, 6, 15, 24 आणि 7, 16, 25.
हं. ओके.
कळलं का नाही? पण 7, 16, 25 ह्या तारखा आपण घेतल्या तरी पण त्याचा जर त्या तारखेचा, त्या दिवशीच्या तारखेचा जर भाग्यांक 1, 6, 5 असेल तर तो खूप त्यांना जास्त लाभदायक ठरेल. माझ्या दृष्टिकोनातून रविवार आणि सोमवार त्यांच्यासाठी उत्तम ठरतो.
चांगला असतो.
8 मुलांकाची लकी डेट 8, 17, 26 तर मुळीच नसते, 4, 13, 22, 31 पण नसते, तर 3, 12, 21 आणि 30, त्यानंतर 6, 15, 24, 5, 14, 23 या 8 तारखे 8 मुलांकाच्या शुभ तारखा.
अच्छा, नसते. नसते. अच्छा. हो.
शुक्रवार आणि त्यातल्या त्यात खूप अगदी निवडायचं झालंच तर बुधवार, पण शनिवार घेऊ नये.
हं.
शनिवार आहे, 8 तारीख आहे आणि मी आज काहीतरी चांगलं काम करतोय तर थोडंसं एक दिवस पुढे ढकलला तर चालेल.
हं.
शुभ तारीख 3, 12, 21, 30 आणि 1, 10, 19, 28. शुभवार रविवार आणि गुरुवार.
हं.